राम राम शेतकरी मित्रांनो, आपल्याला या हरभऱ्यामध्ये तणनाशक मारून आज चार दिवस होऊन गेलेले आहेत. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी गोमूत्र काढा प्लस तणनाशक असल्यामुळे आपल्याला काही तेवढा साईड इफेक्ट जाणवला नाही. आणि शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या दिवशीचं काही साईड इफेक्ट जाणवणारच नाही आहे ना, कारण ते आठ दिवसानंतर मरणार आहे. पण त्याच्यामुळे आता चौथ्या दिवशी म्हणजे स पाचवा दिवस सकाळच्या या, तर आपण या इथे मेथी टाकलेली आहे, त्यामुळे आपण इथे फवारणी केलेली नाही आहे. इथले शेंडे बघू शकतायत तुम्ही, एकदम क्लिअर आहेत, कारण याच्यावर तणनाशकचा काही संबंध बी नाही आहे. आता या बाजूला मा बघा, इथं मारलेलं आहे, तर इथं मारल्यामुळे नॉर्मल शेंडे असे आउठाणून गेलेले आहेत आणि त्याचे क्लायमेसी बदल झालेला आहे. पण कोणतंही तणनाशक मारल्यानंतर त्याला थोडा साईड इफेक्ट होतो, नंतर पिकं होतात व्यवस्थित. असे बरेच शेतकऱ्यांचे अनुभव आहेत. आपल्याला तो अनुभव नाही आहे, पहिल्यांदा मारलेला आहे आणि आपण फवारणी केल्यानंतर सांगितलं आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला बारीक निरकावे या जे बारीक जे पाहावं लागतं त्याच्यात जे काही परिणाम दिसत आहेत ते आपण समोर मांडतो आहे. आपण काही तणनाशकला खराब म्हणतो आहे असं नाही आहे. याचा अर्थ की बुवा काही शेतकरी मित्रांना समजा फवारणी केल्यानंतर आपण सांगून दिले एखाद्या वेळेला आणि त्यानंतर तीन चार दिवसानंतर हा प्रकार माझ्या मला झाला आणि मी सांगितला नाही, तर कसं असतं, फरक पडतो. आणि त्यानंतर आता नंतरच्या आठ दिवसात अजून आपण म्हणजे जसं आपल्याला फरक पडेल तसं आपण सांगणारच आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला हे गोंडे आपल्याला दिसायला लागले तेव्हाशी आपण याच्यात फवारणी करून घेतलेली आहे. अजून विशेष म्हणजे कालच केलेली आहे, तेही दाखवणार आहेत आपण. तर शेतकरी मित्रांनो, नॉर्मल फरक पडतोय, पण तण मात्र ह्या कंडिशनमध्ये होऊन गेलेलं आहे. याचा अर्थ गेला आता हे म्हणजे तण जड आलेलं आहे. अजून पूर्ण क्लिअर झाल्यावर कोणतं कोणतं तण मरतंय हे पण आपण दाखवणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, थोडा झटका बसतोय, हे बघा या अशा पद्धतीने. पण आपण याला म्हणजे होऊन जातं बुवा क्लिअर, त्याच्यानंतर मायक्रो न्यूटन फवारणी करावी लागते असंही सांगितलं. पण आता आपण याच्यावर आपला पालापाचोळा अर्क, निंबोडी नाही, केळी कोडपड शेवगा टॉनिक गोमूत्र काढा याची फवारणी करून घेतलेली त्या भागाला. तर त्याच्यात आता परिणाम कसे आहेत हे पण दाखवू. पण ज्या जागेवर आपण आता कोथिंबीर आहे, आता काही भाग उडला असेल इथे, आपण आता खाणार नाही त्याला, जोपर्यंत क्लिअर होणार नाही तोपर्यंत आपण काढून फेकून देऊ याला. हे इकडे मारलं नाही नाही आहे, कसं उडतं थोडंफार. ही आपली कोथिंबीर आहे इथे. तर आपल्या याच्यात काही एक फरक नाही आहे. आता इकडे आपण फवारणी करून घेतलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, असा फवारणी केल्यानंतर कालच केलेली विशेष म्हणजे ह्या आपल्या निविष्टांचा रिझल्ट हा लवकर दाखवणार आहे. हे आता जे आपण ज्या शेतकऱ्यांकडे औषधी म्हणजे आपण जे निविष्ठा बनवतो, ज्यांना बनवता येत नाही ते पण आपल्याकडून घेऊन जात आहेत आणि त्यांना पण परिणाम भेटत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ऑलरेडी हे सुधारणार आहे, त्यात काही मला शंका वाटत नाही आहे. पण तरी आपल्याला अनुभव नसल्यामुळे आपण जे पिकांवर बारीक नि निरीक्षणमध्ये आपल्याला जे काही अनुभव आलेले आहेत ते सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. तर थोडा त्यात म्हणायचे म्हटलं तर थोडा नॉर्मल फाल्ट होतोच बुवा, पण तण मात्र गाजर गवत हे तर मात्र जातंच आहे. आणि आपल्या शेतात जास्त करून गाजर गवत आणि हे तण आहे, याला वेगवेगळे भाव भागात भाव वेगळे, नाव वेगळे आहेत, त्याच्यामुळे तुम्ही ओळखू शकताय त्याला. तर शेतकरी मित्रांनो, अजून चार पाच दिवसात कसे परिणाम भेटतात हेही सांगू, पण आपल्याला तणावर नियंत्रण भेटते आहे हे मात्र तितकंच खरं आहे. ह्या तणनाशकच्या <clears throat> आपण या लसणा जोडून म्हणजे काळजीपूर्वक फवारणी केलेली आहे, याच्या जोड उडू दिलेला नाही आहे. स्वतः आपण फवारणी करत होतो, त्याच्यामुळे व्यवस्थित बघून फवारणी करणं महत्त्वाचं असतं. शेतकरी मित्रांनो, कोणतंही तणनाशक असेल तर हे काळजीपूर्वक कधी फवारणी केली तर आपल्याला चांगले रिझल्ट भेटतात. आता याचे आठ दिवसात आपण म्हणजे जसं परिणाम भेटले तसं सांगूच. तण जड आल्यावर आपण व्हिडिओ नवीन बनवणार आहोत. धन्यवाद.